कृपावंत सुख सिंधू, कृपावंत सुख सिंधू, तेची बंदी चालू जाता, तेने बंध चालू जाता.
पडे कुंभा कोठे काही, कोठे काही, कोठे काही.
एकादशीस अन्न.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे Mr. MCom Wala YouTube चॅनलमध्ये. खूप दिवसानंतर हा व्हिडिओ होतो आहे, कारण गावालाच खूप दिवसानंतर आलो आहे. आता आमच्या वाडीमध्ये जो सप्ताह असतो विठ्ठल रखुमाईचा, तो विठ्ठल रखुमाईचा जो दिंडीचा जो सोहळा चालू आहे, तो दिंडीचा सोहळा आज माझ्या व्हिडिओमध्ये कॅप्चर करणार आहे की गावाला म्हणजे कोकणामध्ये सप्ताह असतो, त्याच्यामध्ये दिंडीचा काय प्रकार असतो, परत एक त्याच्यामध्ये काय वेशभूषा असते. साधारणतः वेशभूषा असते ती म्हणजे व्हाईट कपडे, सदरा लेंगा, परत व्हाईट टोपी. हां, तर खूप दिवसानंतर व्हिडिओ आला आहे. गाडी आलो आणि गाडी पण धु धुतली पहिली, पूर्ण वॉश केली. त्याच्यानंतर मंदिराचं पण काम पूर्ण झालेलं आहे. आता मी चाललो आहे, मला पण खूप लेट झाला आहे, तरी पण मी आता चाललो आहे तिकडे, कारण ऑलरेडी दिंडी आमची पुढे गेलेली आहे. नक्कीच तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन वेगळं पाहायला भेटेल. खूप दिवसानंतर आलो, काही जणांना चांगलं वाटेल, काही जणांना बेकार वाटेल. असो, let's go. तर खरोखर आजची व्हिडिओ चांगलीच होईल. चला, मी आता चाललो आहे. देव तुकाराम, देव तुकाराम, तुकाराम, देव तुका.
हा नाना.
बांधायचा ना म्हणून त्याचा झालं ना पाया पडा झालं तरी पडूया आहे का? ऐका माझा, आम्हाला काही बांधायचं नाही, त्यांना फायदा नाही आहे, लक्षात ठेवा. पण काय माहितीये, ही आलेली स्कीम आहे ना ती समाजासाठी राबवून घ्या, कोणाला फायदा किती आहे त्याचा विचार नका करू.
अरे बोल ए, अरे बोल आता. आंबे तुझे गोंधळे, आंबे तुझे गोंधळे, गोंधळा येई हो जगदंबे, गोंधळा येई हो जगदंबे, गोंधळा येई हो जगदंबे, गोंधळा येई हो जगदंबे.
एकादशीस अन्न एकादशीस अन्न एकानर
महिमान ऐका व्रताचे महिमान.
आने आचरती जन, नेमे आचरती जन. गाती ऐकती हरी कीर्तन, गाती ऐकती हरी कीर्तन.
गाती ऐकती हरी कीर्तन, गाती ऐकती हरी कीर्तन.
ते समान विष्णूसी, विष्णूसी, विष्णूसी. ऐका व्रताचे महिमान, ऐका व्रताचे महिमान, ऐका व्रताचे महिमान, ऐका व्रताचे महिमान.
ऐका व्रताचे महिमान, ऐका व्रताचे महिमान, ऐका व्रताचे महिमान, ऐका व्रताचे महिमान.
आपल्याला जर परमात्मा तत्व प्राप्ती करून घ्यायची तर ती संत वाचून नाही. मग ते संत कोणाला कळतात? संताला. मग संत असणारे काय संप्रदायामध्ये शेवटचं प्रमाण मानलं जातं निळोबरायचं. कारण उत्तर उत्तर मुनीनाम प्रामाण्य म्हटलं तरी निळोबरायच्या पुढे प्रामाण्य वारकरी संप्रदायात नाही. विठ्ठला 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 त्या निळोबरायकडे गेल्याच्या नंतर निळोबरायने त्या संतांचा परिचय देताना तीन शब्द ठेवले. दयानिधी संत ते, कृपावंत संत ते, सुख सिंधू संत ते, तेनेची पंथे चालू जाता. हे तीन वेळेला त्रिवार सांगितलेलं आहे. आणि त्रिवार एखादी गोष्ट सांगितली की तुकाराम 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 बोला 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 तुकाराम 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 हरी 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 तुकाराम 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 तुकाराम.
निळामने ऐसे संत, निळामने ऐसे संत,
निळमने ऐसे संत, निळमने ऐसे संत,
निळामने ऐसे संत, निळामने ऐसे संत,
निळमने ऐसे संत, निळमने ऐसे संत.
कृपावंत सुख सिंधू, कृपावंत सुख सिंधू, तेणेची पंथे चालू जाता, तेणेची पंथे चालू जाता.
कृपावंत सुख सिंधू, कृपावंत सुख सिंधू, तेची बंदी चालू जाता, तेची बंदी चालू जाता.
न पडे कुंठा कोठे काही, कोठे काही, कोठे काही, कोठे काही. तुम्ही करा कवी. आ राम
न पडे गुंता.
यशोदेनं उत्तर करावं, माझा मुलगा कसा आहे? बाळ सगुण गुणाच तान.
चेंडू चौगुणा खेळती वाळवंटी, चेंडू चौगुणा खेळती वाळवंटी. चला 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 वाहू दृष्टी गाई गोपाळ
यमुनेच्या तटी, गाई गोपाळ यमुनेच्या तटी, येथे पाहिया मिळून जगतेती, येथे पाहिया मिळून जगतेती, येथे पाहिया मिळून जगतेती.
दावनाचा मुखामध्ये हात, अंत दावनाचा मुखामध्ये हात, वाद्य वाजती नाही कुयती, गाई गोपाळ यमुनेच्या तटी, आ गाई गोपाळ.
कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हे बघा, जे जेवायला बसलेली मंडळी मुखानं मनाने हाताने कमीत कमी टाळी वाजवावं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण.